मी प्रतीक धुमाळी, तुमच्या सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे पार्ट टू मध्ये. तर मी तुम्हाला माहित आहे, पहिला स्पॉट आपण छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर केल्यानंतर आता आपण आलो आहे वज्रेश्वरी मातेच्या दर्शनासाठी. तर ते पाठीमागे बघता हे वज्रेश्वरी मातेचं दर्शन करायला आपण इथे येतोय. तर चला, इथे पार्किंगची सुविधा आहे. तर इथं पार्किंग केल्यानंतर आता आपण जाऊया मंदिराच्या दर्शनामध्ये.
कालिकूट नावाच्या एका राक्षसाने वडवली प्रदेशातील ऋषी आणि मानवांना त्रास दिला आणि देवांविरुद्ध युद्ध पुकारले. त्यामुळे निराश होऊन वशिष्ठांच्या नेतृत्वाखाली देव आणि ऋषींनी देवीला प्रसन्न करण्यासाठी त्रिचंडी यज्ञ केला. त्यात देवीला अग्नीचा नैवेद्य दिला. इंद्राला आहुती देण्यात आली नाही. संतापलेल्या इंद्राने हिंदू पौराणिक कथांमधील सर्वात शक्तिशाली शस्त्रांपैकी एक असलेले आपले वज्र यज्ञात फेकले. घाबरलेल्या देवांनी आणि ऋषींनी देवीला त्यांचे रक्षण करण्याची प्रार्थना केली. देवीने त्या ठिकाणी तिच्या सर्व वैभवात प्रकट होऊन केवळ वज्र गिळले आणि राक्षसांनाही मारले. रामाने देवीला वडवली प्रदेशात राहण्याची आणि वज्रेश्वरी म्हणून ओळखण्याची विनंती केली. अशा प्रकारे या प्रदेशात वज्रेश्वरी मंदिराची स्थापना झाली. वज्रेश्वरीचे मूळ मंदिर वडवलीपासून पाच किलोमीटर अंतरेस गुंज येथे होते. पोर्तुगीजांनी ते नष्ट केल्यानंतर ते वडवली येथे हलविण्यात आले. सतराशे एकोणचाळीसमध्ये पेशवे बाजीराव प्रथम यांचे धाकटे भाऊ आणि लष्करी सेनापती चिमाजी अप्पा यांनी वसईच्या पोर्तुगीजांच्या ताब्यातील बेसिन किल्ला जिंकण्यासाठी जाताना वडवली प्रदेशात तळ ठोकला होता. तीन वर्षाच्या युद्धानंतरही हा किल्ला अजिंक्य होता. चिमाजी अप्पांनी देवी वज्रेश्वरीला प्रार्थना केली की जर ते किल्ला जिंकू शकले आणि पोर्तुगीजांचा पराभूत करू शकले तर त्यांचे मंदिर बांधतील. पौराणिक कथेनुसार देवी वज्रेश्वरी त्यांच्या स्वप्नात प्रकट झाली आणि त्यांनी त्यांना किल्ला कसा जिंकायचा हे सांगितले. सोळा मे रोजी किल्ला पडला आणि वसईतील पोर्तुगीजांचा पराभव पूर्ण झाला. आपला विजय साकार करण्यासाठी देवी वज्रेश्वरी समोर घेतलेले व्रत पूर्ण करण्यासाठी चिमाजी अप्पांनी नवीन सुभेदार शंकर केशव फडगे यांना वज्रेश्वरी मंदिर बांधण्याचे आदेश दिला.
तर मित्रांनो, आता आपण गोदडे महाराज यांची समाधी बघितली. मंदिराला लागूनच आहे, पाच मिनिटं अंतर वरतून वॉकेबल डिस्टन्स आहे, चालत जावं लागतं. तर आता मंदिराचं दर्शन झाल्यानंतर आता आपण जाणार आहे ते गरम कुंड बघायला. बोलतात इथे गरम कुंड आहे एक किलोमीटर अंतरावरतीच मंदिरापासून, तर ते आपण जाऊन बघणार आहे. तर त्यासाठी स्टे ट्यून, व्हिडिओ पूर्ण बघा. आणि मंदिराची History जर तुम्हाला आवडली असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. जे कोण पण इथं येईल त्याला ही इन्फॉर्मेशन आवडेल आणि तो इथे मंदिराला भेट देईल आणि वज्रेश्वरी मातेचं दर्शन करेल. तर आतमध्ये बघितलं तीन मूर्त्या होत्या मातेची, तिन्ही पण खूप छान मूर्त्या आहेत. खूप मन प्रसन्न वाटलं. तुम्ही निघतं नक्की या. नाही तर चला मित्रांनो, आता आपल्या मंदिरामध्ये दर्शन करून झालंय. तर आता आपण चाललो आहे गरम पाण्याचं कुंड बघण्यासाठी. इथून एक किलोमीटर आहे बोलतात, तर ते पण जाऊन बघितलंच पाहिजे. तर मित्रांनो, हे ते गरम पाण्याचं कुंड आहे, पण सध्या तर इथं मला काही दिसत असं नाही आहे गरम पाणी. ऊनच एवढं गरम आहे, पाणी तर गरम असणारच. आणि आतमध्ये शंकराची पिंड आहे, ती जा ती जाऊन बघूया.
पुराणांमध्ये वडवली प्रदेशाचा उल्लेख भगवान विष्णूंचे अवतार राम आणि परशुराम यांनी भेट दिलेल्या ठिकाण म्हणून केला आहे. आख्यायिका सांगते की परशुरामाने वडवली येथे यज्ञ केला होता आणि त्या परिसरातील ज्वालामुखीच्या राखेच्या टेकड्या त्याचे अवशेष आहेत.
ते बोलतात की इथं गरम पाण्याचे कुंड तर नाही आहे, पण गरम पाणी तर आहे. तर असे केले, बघूया आता किती गरम पाणी आहे की उन्हाने तापलंय. याचं सोक्षमोक्ष आपण केलंच पाहिजे. गरम पाण्यामध्ये मासे नसतात, मासे दिसतात मला, फ्राय झाले पाहिजे होते. हे हे गरम पाण्याचं कुंड, इथं गरम पाणी आहे.
ये उससे भी ज्यादा हाँ
ये गरम है
इससे भी ज्यादा, सबसे ज्यादा तो कोने वाला है, सबसे ऊपर वाला।
और ऊपर भी है. एक ही का पोजीशन.
हाँ, ऊपर है ना, सबसे पहला वहीं से शुरू होता है।
अच्छा
तो ये थोड़ा ज्यादा है, इससे ज्यादा वो वाला।
मित्रांनो, हे गरम पाण्याचे कुंड, हे बोल ग्यारह है
ग्यारह है टोटल। हाँ, अभी तीन वो चार उसके अंदर है, मंदिर के अंदर।
मंदिर के अंदर. हाँ, एक वहाँ पे, एक दो तीन और एक वहाँ.
तीन तीन ऊपर है, चार.
अच्छा, एक वहाँ पे. तिकडे बघूया आता. तर मित्रांनो बघा, बुडबुड येत आहे, तेव्हा जास्त हीट आहे इथे गरम पाण्यामुळे. झुप करून वरती आलं तर. इथे चार आहेत, एक दोन तीन आणि एक चार. तर मित्रांनो, असे इथे खूप प्रकारचे गरम कुंड आहेत. तुम्ही इकडे येऊन व्हिजिट देऊ शकता आणि पाणी खूपच गरम आहे. मी पाय टाकून मगाशी बघितलं. तर तुम्ही इथे नक्की या. तरी आणि ही सिरीज मी इथं संपवतो. खूप ऊन लागायला लागलं. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. असेच stay tune. Bye bye guys.